350 वर्षांपासून उपेक्षित राहिलेल्या महाराणी ताराराणी यांच्या समाधीच्या जीर्णोद्धारासंदर्भात न्यूज अनकटच्या पाठपुराव्याला मोठं यश आलंय. मंत्रिमंडळाच्या झालेल्या बैठकीत साताऱ्यातील संगम माहुली येथील दुर्लक्षित महाराणी ताराराणी समाधी आणि घाटाच्या विकासासाठी 133 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. या समाधीच्या दुर्लक्षाबाबत न्यूज अनकटने वारंवार पाठपुरावा केला होता. या पाठपुराव्याला मंत्री शिवेंद्र सिंह राजेंच्या माध्यमातून अखेर यश आल्यानं गावकऱ्यांनी न्यूज अनकटचे आभार मानले. याबाबत ग्रामस्थांशी चर्चा केली आमचे प्रतिनिधी ओमकार सोनावले यांनी.
ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार असणाऱ्या संगम माहुली परिसरामध्ये असणाऱ्या महाराणी ताराराणी महासाहेबांची जी समाधी आहे ती अनेक वर्षापासून उपेक्षित होती. दरम्यान 4 महिन्यापूर्वी न्यूज अनकटच्या माध्यमातून बातम्या लावल्यानंतर सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दखल घेतली आणि कालच अर्थमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईत बैठक संपन्न झाली आणि या बैठकीमध्ये या संपूर्ण कृष्णा वेण्णेच्या घाटाला आणि महाराणी ताराराणी साहेबांच्या समाधीला जे आहे ते 133 कोटींचा निधी आहे तो मंजूर करण्यात आला आहे. दरम्यान हा जो घाट परिसर आहे या घाट परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात सुशोभीकरण आहे ते या निधीद्वारे करण्यात येणार आहे. दरम्यान याच परिसरात महाराणी ताराराणी महासाहेबांची समाधी आहे त्याचा जीर्णोद्धार आहे तो मोठ्या स्वरूपात करण्यात येणार आहे. आपल्यासोबत या संगम माहुली परिसरातील काही नागरिक आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. आपल्या गावाच्या परिसरात 133 कोटीचा निधी मंजूर झाला आहे, काय नक्की प्रतिक्रिया आहे?
खरं तर ही खूप आनंदाची गोष्ट आहे की एवढा मोठा निधी संगम माहुलीच्या वाट्याला यावा. सर्वप्रथम मी आपलं आभार मानतो की जी बातमी आपण एक मागच्या 4 ते 5 महिन्यापूर्वी दाखवली त्याचा दखल प्रशासनाने घेतली आणि त्यांना खरं तर मी शिवेंद्रराजेंचंही आभार मानेन की एवढूशा गावासाठी आणि मग खरं तर ह्या पंचक्रोशीत एवढा मोठा निधी, भरीव निधी आज तागायत पडला नव्हता. 133 कोटीचा निधी ह्या तीर्थक्षेत्रासाठी पडला. इथे खरं तर छत्रपती शाहू महाराजांची समाधी आहे ती काही समाजातील दानशूर व्यक्तींकडून आणि छत्रपती घराण्याच्या सहकार्याने आम्ही ती उभी केली. गेले 15 ते 16 वर्षाचा आमचा हा संघर्ष आहे, आमचा वनवास आज छत्रपती शिवेंद्र राजेंनी संपवलेला आहे. संगम माहुलीच्या वाट्याला दर्जेदार असा घाट आता येणार आहे. शिवेंद्रराजेंशी आमची फोनवर चर्चा झाली. राजेंनी सांगितले आम्हाला येत्या 2 ते 3 महिन्यामध्ये आपलं काम चालू होईल. काही प्रशासकीय हे राहिलेलं आहे ते पूर्ण झाले की काम चालू होईल.
नक्कीच.
गेल्या 10 ते 15 वर्षांचा जो तुमचा अट्टहास आहे याला संपूर्ण जे आहे ते यश मिळताना आपल्याला पाहायला मिळते, काय नक्की प्रतिक्रिया व्यक्त करा?
सुरुवातीला तर मी सर्वप्रथम सगळं चॅनलवाल्यांचा आभार मानतो की त्यांनी हे छत्र संगम माहुलीला की तीर्थक्षेत्र दर्जा मिळण्यासाठी आणि ब वर्ग मिळण्यासाठी अतोनात प्रत्येक वेळेस त्यांनी बातमी लावून किंवा संगम माहुलीला पर्यटन दर्जा मिळावा आणि गावाचा विकास व्हावा, त्यामुळे मी प्रथम त्यांचा आभार मानतो. संगम माहुली, क्षेत्र माहुली आणि पाटकळच्या मध्ये कृष्णा वेण्णेचा संगमाच्या तीरावर असलेलं एक ऐतिहासिक गाव आहे. धार्मिक मंदिरं मोठ्या प्रमाणावर आहेत तिथं आणि ह्याच्या विकासासाठी 133 कोटीचा निधी जो मंजूर करण्यात आला, आज सातारा जिल्ह्यामध्ये असं पर्यटन स्थळ तयार होईल की जे आज लोक कासला येतात ते माहुलीला ऐतिहासिक दर्शनासाठी आणि एक प्रीतिसंगम जो कराडचा प्रीतिसंगम घाट आहे तसा हा सातारच्या जवळ 4 किलोमीटर अंतरावर संगम माहुली गावामध्ये होईल, ह्यासाठी जो निधी तरतूद करण्यात आली, सर्वप्रथम मी छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांचं मग ग्रामस्थाच्या वतीनं आभार मानतो. तसेच छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याही पाठपुराव्याला यश आलं, त्यांनीही त्यांच्या छत्रपती त्यांनी मार्गी लावले, त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि कोरेगाव तालुक्याचे आमदार श्री महेशदादा शिंदे यांनी पण पाठपुरावा केला, त्यांचे पण मी ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो. आणि ह्याचा विकासामुळे पर्यटन, हजारो पर्यटन वाढतील, ऐतिहासिक तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळाल्यामुळं इथं धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व गावाचं वाढेल आणि लोकांचं येणाऱ्या संख्येत वाढ होईल. आणि एक अपेक्षा करतो की पुढं एक 5 वर्षानंतर ह्या संगम माहुलीचा कायापालट दिसेल आणि सातारमध्ये एक नावलौकिक मिळेल संगम माहुलीला, अशा आशा करतो आणि सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद.
एकूणच संपूर्ण जे संगम माहुली परिसर आहे तो पुढील काळात मोठ्या प्रमाणावरती पर्यटनाच्या दृष्टिकोनातून उभारी मिळणार असल्याची प्रतिक्रिया ती एकूणच जी ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आली आहे. Omkar Sondale, news uncut, Sangam Mahuli, Satara.